सप्रेम जय भीम सर्वांना नमस्कार, सलाम वालेकुम, सत श्री अकाल. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर त्यांचं जीवन चरित्र सांगणारं मी सावली भीमाची हे एक पात्री नाटक जे मी स्वतः लिहिलेलं आहे आणि माझे गुरुवर्य चिंतामण पाटील सर यांनी दिग्दर्शित केलेलं आहे. आजचा हा पहिला प्रयोग मी माझी आई आणि माझे मोठे बंधू यांना समर्पित करतो. खरं तर हा प्रयोग मला उशिराने करायचा होता, पण लिम्का बुकच्या ऑफिसकडनं कळवण्यात आलं की या तारखेत तुम्हाला हा प्रयोग करावा लागेल. दिवस तसे खूप कमी मिळाले. ज्या क्षणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला त्या क्षणापासून मी त्यांच्यासोबत आहे. आता तुम्ही म्हणाल, बाबासाहेबांना जाऊन 68 वर्ष झाले आणि तू अजूनही जिवंत? तर होय, मी जिवंत आहे. मी जिवंत आहे तुमच्या प्रत्येक संघर्षात, मी जिवंत आहे तुमच्या प्रत्येक लढ्यात, मी जिवंत आहे तुमच्या उत्कर्षातही. खरं तर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समाज जागृत केला, जागा केला, तो समाज भविष्यात कधीही निद्रिस्त होऊ नये म्हणूनच माझ्या जन्माचं प्रयोजन होतं आणि आहे. आणि तेच कर्तव्य पार पडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, त्यांची चळवळ जरा जरी मी या समाजात पेरू शकलो तरी मी माझ्या जन्माचं सार्थक समजेल. आणि म्हणूनच ही बाबासाहेबांची सावली, ही भीमाची सावली आपल्या समोर उभी राहिली आहे बाबासाहेब आंबेडकरांचा ज्वलंत इतिहास सांगण्यासाठी. ऐकायचं आहे? ऐकायचं आहे ना?
म्हणजे जिवंत माणसं आलेली आहेत असं तुमच्या टाळ्यांनी मला सिद्ध करून दिलंय. तर ऐकूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्वलंत इतिहास सांगणारं एक पात्री नाटक, मी सावली भीमाची. अंधारली होती रात, त्यात कोणाची ना साथ, क्षुद्र म्हणती मला ते, क्षुद्र म्हणती मला ते, मी नव्हतो माणसात. क्षुद्र क्षुद्र क्षुद्र, अस्तित्वाच्या शोधात असलेले, सवर्णांच्या मलमूत्रात पाय घसरून पडलेले, जिवंतपणीच मातीत गडलेले, अजन्म अस्पृश्यतेच्या चौकटीत मढलेले म्हणजे क्षुद्र. क्षुद्रांना लिहिण्या वाचण्याचा अधिकार नव्हता, त्यांच्या थुंकण्याचाही विटाळ व्हायचा. म्हणून त्यांनी गळ्यात गाळकं बांधावं, चालताना सनातन्यांची पावलं वाटणार नाहीत म्हणून म्हणून ढुंगणाला झाडू बांधावा. अहो इतकंच काय, तर मेलेल्या ढोर डुकरांची विल्हेवाटही त्यांनीच लावावी. वेदांचे उच्चारण तर सोडाच, पण त्यांना त्यांना ऐकलं तरी तरी त्यांच्या कानात शिसे ओतल्या जावे असा निष्ठुर नियमाचा काळा कलिंग अंधार अस्पृश्यांच्या आयुष्याचा घटक झाला होता. बघायचंय. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन एहनाकं महिमानः सचन्त यन्त्रे पूर्वे स्वाद्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणो ददातु कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं. अरे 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 क्षुद्रा, मंत्र ऐकणे वर्ज असताना सुद्धा तुझी ही हिंमत! अरे पकडा रे याला आणि याच्या कानात.
शिसे होता. नाही नाही महाराज, नाही, चूक झाली हो, चूक झाली. पुन्हा अशी अशी चूक होणार नाही महाराज, पुन्हा अशी चूक होणार नाही. अरे बघताय काय, पकडा त्याला. आणि त्याच्या कानात शिसे होता. नाही महाराज, नाही महाराज, महाराज, एकदा एकदा माफ करा, एकदा माफ करा महाराज, महाराज एकदा माफ करा महाराज. देश गोऱ्यांचा गुलाम होता, देश गोऱ्यांचा गुलाम होता, पण आम्ही अस्पृश्य, अस्पृश्य स्वकीयांचेच. देशाच्या पारतंत्र्याची शृंखला तोडणारे अनेक नेते जन्माला आले, क्रांतिकारक झाले, पण माणसाला माणसाच्या गुलामीतून मुक्त करणारा एकही बाशिंदा जिवंत नव्हता. अशा या काळ्या कभिन्न रात्री अस्पृश्यांच्या आयुष्याला प्रकाशमान करणारा तो तेजस्वी सूर्य जन्माला आला. तारीख होती 14 एप्रिल 1891. काय काय झालं? मुलगा, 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 मुलगा. भीमाईला मुलगा झाला, पुत्र झाला, रामजींना पुत्र झाला, भारत वर्षाला पुत्र झाला. म्हणून साऱ्या गावाला आनंद झाला होता. प्रत्येक माणूस आनंदात नाचत होता. आणि शाहीरही त्यावेळी गायला लागले. तारीख 14 एप्रिल माहे, महू छावणीला आनंद वाहे, दिन सोन्याचा हर्षुल गाये, जो बाळा जो जो रे जो जो, दिन सोन्याचा हर्षुल गाये, जो बाळा जो जो रे जो जो. पाळण्याचं भाग्य उजळलं. जणू त्या पाळण्याला माहीत होत की मूल जन्माला आलं म्हणजे जग मला हलवत, पण आता आता जे मूल माझ्या कुशीत पहुडलं आहे ते या जगाला हलवणार आहे. महूच्या लष्करी छावणीत विद्रोहाच्या प्रतीकाचं बारसं फुललं आणि नाव उदयास आलं भीमराव रामजी आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर.